नमस्कार. काय नाही बघा, म्हणलं आता थोड्या वेळानं चटणी करायला जायचं आहे, तोपर्यंत म्हणलं एन्जॉय आपलं निवांत करून घ्यावं म्हणून आपलं थांब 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 ढकलू ढकलू नको थांब.
ढकलू का?
उई काहीतरी एन्जॉय केला पाहिजे का नाही सांगा बरं.
पाय टेकू नका.
नाही नाही ठीक आहे, ते जाम टाका चल. ए वाकडा देऊ नको.
वाकडं कुठं देते?
आई ए थांब थांब, तुम्ही कसं पिरगाळता का ते?
हा?
तुम्ही पिरगाळता कसं?
असं.
थांब
थांबा, मी ढकलते.
तुम्ही ढकलणार वे.
हा, आम्ही करणार.
बस बसू का? थांब थांब थांब, एक कोपऱ्याला बसू थांब.
मध्ये बसायचं. बसला?
हा असं पिरगाळता है ना?
हम्म. गोल गोल.
हा असं आहे ना. तुम्हाला फास लावून मार टाका म्हणजे झालं. जाम जाम कर की, लय पिरगाळायचं ग.
हा?
कर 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 जाम वर पिरगाळते जाम.
हो.
कर ग
बस का?
कर ग कर ग कर ग कर ग. हा बस सोडा सर सर सर. आता हे सुटते कसं?
हा, असं गोल गोल.
अयो रग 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 पडलं पडलं.
झाले आता.
अयो लगा लय रे बारीस का दिलं लागाय ना.
बरकत झालं.
हा काय झालं बरं?
बरकत. झालं. सगळं ढकल.
अरे राम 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 राम. वै भारी वाटतं बघा खरं.
या.
लहानपणी असं लय झोका खेळायचो.
उई.
लागल बरं का तुला मागं.
उई.
लय म्हणजे लय लहानपणी खेळायचो. आता आता तुम्हाला सांगतोय हे झालं या.
उई. असं पकडू का?
लागल तुला बरं का.
लांब या मी.
बस बस ए भ्या वाटा लागली. बस बस लय गेले वर. बस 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 बस.
मला टाकलं. मला. आता माझं.
कसं कसं हा बर बर ए थांब, आका आकाला आधी बसू दे मग तू परत. आका आ बर बसू दे सर सर बस जायला बसू दे. हा जा बस जा.
बस बस.
हा जा. हा तिला बसव जा.
ती फास्ट ढकल म्हणते या.
होय,
हं.
ढकल जाम ढकल.
फास्ट ढकल लढत नाही.
हा बरं ढकल, अरे ढकल ढकल.
थांबा.
माग येईल बघ बाकणार तुझ्याकडं, माग येईल, मागं सरायचं.
चकली चकली बांगी.
हा होय, भ्या वाटत नाही कांट्या? कसलंच कसलंच भ्या वाटत नाही का? हा बस आता आकाला खेळू दे आपल्या. हो
मला ढकलत नाही.
हा हा थांब थांबूत जरा त्याला थांबवत. कसा खेळ चाललाय मित्रांनो, असं कोण कोण खेळतंय सांगा नक्की कमेंटमध्ये.
थांबला.
हा उतरा आता, आकाला बस म्हणाव.
बाबा लागले.
हा
ढकल.
देऊ का झोका मी? ए तुला तसं पिरगळायचं का? पिरगळायचं का बे वाटतं
ढकला.
असं असं का? हा
अजून
जाम बस. हा
अजून ढकला. अजून
आणि ते सर मागं लागत आहे बस की.
बाय
आता कसं फिरतंय बाक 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 बांग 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 बांग.
हम्म.
तिथं लई बरीच का बसता.
हम्म.
आता सरळ बस देतो सरळ. हा आता सरळ बस देतो बापा.
फर्स्ट ये दोन फर्स्ट लय फर्स्ट लय अजून दे अजून अजून
हा फास्ट देतो. हो या बस का देऊ अजून वर?
अजून अजून हम्म.
होय बस का देऊ?
अजून
बस का? हा बस का देऊ? बस का देऊ?
अजून अजून
हा बस का देऊ?
हा?
पडा लागली काय?
हा?
पडा लागली का?
करा अजून.
हा
ढकला अजून. ढकला फास्ट फास्ट.
बस की बस. तुझं दाव आहे. बर बर.
आणि झालं माझं.
आता दीदीला बसू द्या थोड्या वेळा. तुझं झालं का? दीदीला बसू द्या का मम्मीला बसवायचं? मम्मीला बसवायचं का ग? मम्मीला ना ग? बस का तुला?
हं?
बस का? मला दे घ्या थोडा, मला थोडा दे.
थांबा थांबा.
लागा उभा राहून येत नाही जरा झोका खेळा का येतोय
इथे ठरा.
थोडा. आणि त्याला येतोय उभा राहून?
नाही नाही म्हणाव.
हा <laughs> ओय येतो. बस मग तिला बसू दे ग. उभा राहून नको, बसून खेळ. जा बस, तिला झोका दे जरा आणते आपल्या.
आता ते बोलणे आता
हम्म.
जामच ढकलती की मम्मी.
आणट्या कसा खेळतोय मित्रांनो सांगा आमचा बघा कमेंट मध्ये. मस्तपैकी आणट्या कसा चालू आहे. तर मित्रांनो या झोका खेळायला बघा आम्ही खेळतोय आज झोका, मनसोक्त झोक्याचा आनंद घेतोय. तुम्ही घेतला का नाही सांगा कमेंट मध्ये. भेटू आता पुढच्या व्हिडिओत.
खेळायचं भूत.
हा तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.